आणि ही बघा, ही यांची स्वीट फॅमिली. एक मेंबर मिसिंग आहे, झोळीत झोपलंय आमचं. <laughs> आणि हे आर्यनचे मम्मी पप्पा, हो ना आर्यन? आणि शौर्याचे मम्मी पप्पा, शौर्याचे मम्मी पप्पा कोणते?
आहे का नाही आर्यन?
कोणते?
कुठून आणलं तिला आर्यन?
कुठून आणलं शौर्याला सांग ना.
नाही
हा, त्याला बोलत
लाजू राहिला बोल.
अरे व्हिडिओ पाहते सगळे.
तू दिसशील तुझ्या खाली मॅडम.
<laughs>
ए आर्यन, तुम्हाला दिसला होता.
तू काय बोललाच नाही मग.
चालेल का?
आज इथे नाश्त्याला सुनबाईनी बनवलेला आहे पास्ता. तर मी आता पास्ता खाणार आहे, नाश्ता करणार आहे. तिथे तुला पास्ता आवडतो?
हो.
कसं झालाय योगेश्वरी, तू खाल्ला ग?
हो, घेते ना ये.
आग घे ना मग तुला पण. काल जेव्हा आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो ना दुकानामध्ये, तर माझ्या ताईला मला साडी घ्यायची होती, तर मग मला ही आवडली, ही साडी घेतली मी माझ्यासाठी. आणि सेम तसंच थोडासा कलर आणि थोडंसं डिझाईन वेगळं आहे. हे तिच्या विनबाईसाठी, विनबाईंसाठी घेतली आहे साडी. आणि ही सुनेच्या बहिणीसाठी, योगेश्वरीच्या बहिणीसाठी घेतली आहे. ही जरा कशी पार्टी वेअर साडी आहे आणि जास्त साड्या वगैरे घालणं होत नाही, परंतु मी म्हटलं असं काही पूजा वगैरे असली की मग सिल्कच्या साड्या छान वाटतात नाही का. आपली हरतालिका पूजा असली, कुठली पूजा असली, फेस्टिवल असलं की छान वाटतं, म्हणून मग मी माझ्यासाठी ही घेतली. थांब थांब, मम्मीकडे दे, थांब मम्मीकडे दे ना, मम्मी देईल ना मला.
नाही असं काय बाळांचे.
आणि हे मला साडी मिळालेली गिफ्ट. अखंड सौभाग्यवती भव.
चला आर्यन, पाय पडा आजींच्या.
चल बाळा बाळा, आता मी लोंढे गल्ली गेल्या, लोंढे गल्लीत म्हणजे आईच्या घरी गेल्यानंतर लगेच भाऊजाईला पाठवते ह्या साडीला, लगेच मी पिको फॉल वगैरे करून घेते.
तू पहिले ते पडायचा आला
ब्लाऊज लगेचच्या लगेच मिळालं तर ब्लाऊजही शिवून घेईल. जे ऑगस्टमध्ये हरतालिकेची पूजा करायला मी ही साडी घालू शकेल. तुम्ही फोन जरी धरलाय तरी बोलू शकता भारतीताई, हो ना? हो म्हणा, हो म्हणा.
हो हो हो, घाल घाल, हाताले केलं घाल.
<laughs> हा,
आणि आम्हाला आम्ही तो व्हिडिओ बघू तुझा.
आणि मी फोटो पाड पाठवेल ह्या साडी घातल्याचे.
आणि मला फोटो पण पाठव. छान ब्लाऊज शिव, छान मेकअप कर, असं तू करतेस म्हणायला.
Okay, thank you for beautiful sari. आणि इथून आता आम्ही चाललेलो आहे प्रियाच्या घरी. प्रिया म्हणजे माझ्या ह्या बहिणीचीच मुलगी. तुमच्या तर आता लक्षात आलंच असेल, ती मोठ्या मुलाचंही लग्न झालंय आणि दोन नंबरच्या मुलीचंही लग्न झालंय. मुलीचं आधी झालंय प्रियाचं. तर आल्यापासून तिच्याकडे गेलेच नाही. तर आता आम्ही प्रियाच्या घरी चाललोय आणि मग तिथून जाईल आईन त्यांच्या घरी. मी घेतला आहे गरम गरम वडापाव आणि इथे आहे पाववडा ना, इथे आहे पाववडा. आणि हा यशचा आहे जो माझ्या, नाही नाही पाववडा नको, फक्त मिरच्या मला नाही पाहिजे, तुम्हाला घ्यायचं तर घ्या.
हे आम्ही आता जांभळं खात आहो. भारतीताई जांभळं घेऊन आली. माझ्या वडिलांच्या शेतामध्ये त्यांचे स्वतःचे नाही, त्यांचे एक दोन वावरं सोडून, वावर म्हटलं जातं, ज्या माझ्या मैत्रिणी शेतकरी कुटुंबातल्या आहे त्यांना माहीत असेल, तर एक दोन वावरं सोडून जांभळाचं झाड आहे, तर असायचे आहे म्हणजे आत्ताही.
हॅलो.
तर जांभळाच्या सीझनमध्ये आम्ही मळ्यात गेलो रे गेलो शेतामध्ये की तिथे जायचं जांभळं वेचायला. आता मी मुलीच्याच घरी आहे, प्रियाच्या घरी. तर इथे एक किलो मैदा घेतला आहे आणि मैद्याची मी करणार आहे खारे शंकरपाळ खारे शंकरपाळे. आणि खाऱ्या शंकरपाळ्यांमध्ये मी जिरं नाही टाकत, ओवा टाकते. खारे शंकरपाळे जिरे टाकून करतात. तर काल परवाच्या एका व्हिडिओला मी पावभाजी केली होती, तर एक एक कमेंट होता की पावभाजीला जिरे नाही टाकले जात. तर असं काही नाही, ज्याची त्याची पद्धत असते, कोणी टाकतं कोणी नाही टाकत. आता खारे शंकरपाळ्यांना बऱ्याच बायका जिरे टाकत असतील, परंतु मी थोडंफार जिरे टाकते, पण ओवा जास्त असतो माझ्या शंकरपाळ्याला. तर मी आता इथे शंकरपाळ्यांचं पीठ भिजते, कारण की प्रियाला माझ्या हातचे शंकरपाळे खूप आवडतात. हो ना प्रिया?
हो, खूप आवडतात.
<laughs> त्याच्यामुळे प्रिया बोलली, मावशी मला तुझ्या हातच्या शंकरपाळ्यांची खूप आठवण येते, मला खूप आवडतात. मग म्हटलं चल आपण करू. तर मी आता इथे एक किलोचे खारे शंकरपाळे करणार आहे. तूप इथे गरम केलेलं आहे, आता मी कणिक भिजून घेते.
इथे आता मावशीचं पीठ भिजून झालं आणि मावशी करते शंकरपाळे. भिजून नाही द्यावं लागत का मावशी ते पीठ लगेच?
तसं दहा पाच दहा मिनिटं ठेवलं तरी चालेल आणि नाही ठेवलं तरी चालतं, असं काही नाही.
हो ना?
तरी मी पाच मिनिटं ठेवलं ना, बस झालं पाच मिनिटं.
हो हो हो.
तर लगेचही केले तरी चालतात किंवा मग ठेवायचं पाच दहा मिनिटं.
हो.
तर आता मी इथे शंकरपाळे करायला सुरुवात केली. इथे माझे शंकरपाळे बनवून झाले आणि खूप छान, खूप खरपूस झाले. प्रियालाही खूप आवडले. हे बघा, एकदम मस्त बिस्किट सारखे झाले. आणि एक ताई बोलल्या की पावसाळ्यामध्ये बुवा नरम होतात, तू काय केलं? तर खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. तर आता थंड झाल्यानंतर प्रिया डब्यामध्ये भरून ठेवेल. आणि हे बघा, इथे ह्या मॅडम देखील आलेले आहे, आपल्या सीमाताई. हॅलो, कुणाचा फोन येतोय तुम्हाला?
हाय. शारदाचा.
घ्या घ्या फोन घ्या.
हॅलो.
आणि आमची अशा पद्धतीने बैठक बसली. हे आमचं हे आमचं चिनू मोनू बाला, याचे डोले बघून घ्या, याचे डोले बघून घ्या.
ॲग्रो करायला आली.
हे क्यूट क्यूट बेबी कुणाचे? क्यूट क्यूट बेबी कुणाचे? आमच्या पिऊ दीदीचे, आमच्या पिऊ दीदीचे बाला आहे तू. आचू आचू. आणि शंकरपाळे वगैरे करून झाले तर मी प्रियाच्या घरी आहे, तर मग आई पण आली. प्रियाच्या घरामध्ये आणि आईच्या घरामध्ये पाचच मिनिटाचं अंतर आहे. तर आईला वाटलं चला ही इथे आहे तर जाऊ मग आपण. तर मग आली आई पण. चाललाय आमचा गप्पा. इकडे चालली बाळाचं मसाज करणं. मग बाळाची आजी बाळाला आंघोळ घालणार आहे आता. समर्थ काय ले बाला, मागच्या वेळेस तर शौर्याचं पायावर मी मसाज केला तर युट्यूबने तो व्हिडिओ घेतलाच नाही. मी टाकून बघेल घेत. आ अच्छा, नंग पुंग बाल दाखवणं गुन्हा आहे, गुन्हा. आम्ही त्याला छोटच दाखवू अशा अर्थ. हे किती छान मजा वाटते इथं.
पहिले दोघी लागायचे बाई आंघोळ घालायला, लहान होता तो.
हा का?
हा.
तुला मजा वाटते बाळा, मजा वाटते तुला आंघोळ करायला? हा.
हा.
मी जरा वेळापूर्वी आईन त्यांच्या घरी आले, परंतु आईन त्यांच्या घरी आज प्रचंड शांतता आहे, कारण की <laughs> आईचे सगळे नातू सगळे देवीच्या दर्शनाला गेले. माझा लहान भाऊ आणि त्याची मिसेस चारी मुलांना घेऊन ते तुळजापूरला गेले, कारण की माझ्या लहान भावाचा उद्या वाढदिवस आहे. तर मग बड्डेच्या दिवशी देवीचं दर्शन घ्यायचं म्हणून ते सगळे गेले तुळजापूरला. तर घरामध्ये प्रचंड शांतता आहे असं. तर मुलं असल्याशिवाय त्यांनी आपण म्हणतो गोंधळ घालता गोंधळ घालता, परंतु मुलं असल्याशिवाय पण मजा नाही वाटत, घर घर नाही वाटत असं मी म्हणेल. तर चला आता इथे चाललाय स्वयंपाक पाणी. बटाट्याच्या सुक्या भाजीची,
बटाट्याची सुकी नाही, आपण पुरी भाजी करतो ना त्या टाईप.
हां, अंगसार असा धरून का.
हम्म असं असं बटाटे आणि हे कांदा, टमाटा, आलं लसूण पेस्ट आणि किचन किंग मसाला आणि लाल तिखट बेडगी मिरची.
तर इथं हे उकडलेले बटाटे. अरे वा, हो का.
हो.
तर बटाट्याची भाजी बनते ही पुऱ्यांबरोबर.
तर हां, पुऱ्यांसोबत ही भाजी खूप छान लागते.
हो का, अरे वा, बघू आता खाल्ल्यावर कळेल चव.
हो.
काय बोलते माहिती का?
हां, कोण?
ताई. रुंदा.
हां, रुदा कोण आहे? ही हिचं नाव काय आहे?
हो. रुंदा.
वृंदा. ती तुझ्या मम्माला ताई म्हणते.
हो.
ही तुझ्या मामांची मुलगी आहे का?
हो.
अच्छा. आणि नाशिकला कोण? फ्रॉक खाली कर बेटा, फ्रॉक खाली कर, असं ड्रेसवरती नाही उचलायचा. नाशिकला कोण राहतं?
माझी मम्मा.
ताई राहते तुझी. हिची मम्मा तुझी ताई आहे ना? हां. मग मम्मा तुला भेटायला कधी येते?
तिला सुट्टी असल्यावर येते.
मम्मा जॉब करते कुठे?
हा.
हो. अगं ड्रेस खाली करायचा बच्चू, असं वर नाही करायचे कपडे. कधी असते मम्माला सुट्टी?
आता दोन दोन तीन दिवस लागल, मग येईल मम्मा घरी.
हो का? तुला मम्मा नाशिकला नाही घेऊन जात?
तिला जॉब असतं ना म्हणून.
बाई ग, मग तुला मम्माची आठवण येते? बाई ग.
मी ना मम्मीच्या घरी नाशिकला गेले होते तेव्हा मी इंदिरानगरला गेलो होती रुंदा.
हां, वृंदा इंदिरा
किरण अंकलच्या घरी.
इंदिरानगर नाशिकला.
आम्ही असं वरती लिफ्ट येत आणि ते तिकडच्या घरी.
हो का?
हा, इतकं वर येते, इतकं वर घर आहे.
तू गेली होती वृंदा? अरे बापरे,
मग आम्हाला जिने चढ चढतच नाही, पाय दुखत म्हणून आम्ही लिफ्टने वरती जातो.
जिने चढायला पाय दुखता म्हणून लिफ्टने जाता. अच्छा, वृंदा तू पण लिफ्टने गेली का बेटा?
हो.
अच्छा.
असे छोटे मुलं नाही जात ना लिफ्ट मध्ये,
अं, मम्मी पप्पा बरोबर असले, कोणी बरोबर असले की मग जायचं, एकटं नाही जायचं लिफ्टने.
मग मग अडकून बसत.
हो, अडकून बसतं. आणि लिफ्टमध्ये बसल्यावर त्या लिफ्टच्या डोरला हात लावायचा नाही, गुपचूप शांत मागे उभं राहायचं. नाकामध्ये हात नको घालू वृंदा. आता तुम्ही लास्ट टाइम कधी बघितला व्हिडिओ माझा?
ऊन गेल्यावर बघतो आम्ही, कधी कधी बघतो, कधी कधी नाही बघत.
असं करता? असं नाही करायचं ना, मग रोज बघायचा व्हिडिओ. <laughs> नाही नाही, तुम्ही नाही बघायचा, डोळे खराब होता ना बेटा.
मग असे लाल डोळे होऊन जात ना,
हो, लाल डोळे होता आणि मग डॉक्टरकडे जावं लागतं, मग डॉक्टर चष्मा देता लावायला.
एक कागद लावतं लगेच चष्मा घालून देतं, मग आपल्याला काहीच नाही दिसत.
हो, मग कसं, मग त्याच्यामुळे लहान मुलांनी मोबाईल नाही घ्यायचा, त्याच्यामुळे तुम्ही मोबाईल नाही घ्यायचा.
नाही.
हां, गुड गर्ल आहे ना तुम्ही दोघी?
हो.
हां, मी आता बाहेर गेली का बाजारात उद्या, मी तुमच्या दोघींसाठी काय आणणार आहे, काय आणू सांगा?
चॉकलेट, Melody chocolate,
कुठले चॉकलेट आवडतं तुम्हाला? Melody? Dairy Milk नाही आवडत?
डेअरी मिल्क आवडती आणि अजून डेअरी मिल्क कॅडबरी आवडती.
ओके, मी कॅडबरी घेऊन येईल उद्या तुमच्या दोघींसाठी. हां, आणि मग द्यायला पण येईल किंवा मग तुम्हाला बोलवून घेईल घरी इथे. हां, किती छान गप्पा मारता तुम्ही दोघी. मला तुम्ही दोघी पण खूप आवडता.
आजी हरिपाठाला.
या बघा, ह्या दोन छोट्या छोट्या मोठ्या, एक आहे ही ही आत्ते बहिणी फुई बहिणी आहे, या आमच्या समोर राहतात. चिमुकल्या माझ्या छोट्या छोट्या फॅन आहेत त्या आणि मला भेटायला येतात. हो ना वृंदा? आणि तुझं नाव काय ग बेटा?
प्रणवी.
प्रणवी. हां, प्रणवीचं नाव मी विसरून गेली होती. वृंदा आणि प्रणवी, राईट?
हा.
हां, आता आज तुम्ही काय काय खाल्लं सकाळपासून?
भाजी, अजून कोबीची चिल्ली
भा भाजीबरोबर पोळी नाही खाल्ली?
खाल्ली,
खाल्ली ना? आणि अजून काय खाल्लं?
अजून भातू भातू.
भातू. अच्छा. आणि तुमच्या त्याच्या आजी आहे, मोठ्या आजी, त्या चांगल्या आहे ना, त्यांची तब्येत वगैरे?
हो हो. त्या अशा मोठ्या पायरीवर पडल्या ना खाली, इथं लागल्या ना.
हो. अगो बाई गो, मग तुम्ही सांभाळायचं ना बेटा. सांभाळत होत्या?
एक एक पायरीवर गाय होते, आम्ही बोलत होतो जरासं दम घे म्हणून, ती दोनच मिनिट उभी होती का
हां बाई ग.
गुरामाने दर्शन द्यावे, गातू मुखी हरिनाम, अंतरी माझ्या रात्र न दिन थो वास करील श्रीराम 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 प्रभू श्रीराम.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस.
आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून स्वीकाराच्या नंतर शिकणे आई, हो शिकणे आई.
अरे वा, किती छान म्हणते ग. आणि हा आहे जेवणाचा मेनू. इथे आहे पुरी, इथे आहे श्रीखंड आणि ही मस्त अशी बटाट्याची भाजी आणि डाळ भात. तर आता मी जेवायला बसते आणि इथे आहे तोपर्यंत माझा फक्त एकच प्रोग्राम जोरात चालू राहणार आहे, तो म्हणजे जेवायचा. मम्मा गोरीपान असल्यामुळे जांभळं पातळ किती छान दिसतं तिच्यावर. आणि नेहमी मी तिला सांगते चटई घेत जा बसायला, चटई घेत जा, पण काय करावं आता ह्या पोरीला. काय आवडलं सगळ्यात जास्त?
अं, ही भाजी ही भाजी एवढी टेस्टी आहे ना, मी
ही बटाटा
खरंच खूप छान आहे.
तिला सगळी रेसिपी त्याच्यामुळे विचारून घेतली.
बटाट्याची भाजी आहे पण खूपच छान आहे ना,
पुऱ्या खूप छान बनवल्या आहेत.
कांदा बटाटा.
है ना, छान बनवला ना. आणि श्रीखंड पण खूप छान होतं, ते तर रेडीमेड होतं ना I think.
वारणाचा.
आणि ही भाजी
हम्म. ह्या ताई खूप टेस्टी स्वयंपाक बनवता, याचं उदाहरण तुम्ही ब- त्यांच्याकडे बघूनच लावू शकता. आणि यांना आणि मला आम्हाला बहिणी बहिणी समजतात बरेच लोक, कारण आम्ही दोघी हा हा
हा, बरेचसे गावात गेले की कुठे गेले की बहिणी का, बहिणी का, आईसोबत गेले का विचारता तुमची मुलगी का.
हा हा आम्ही दोघी बहिणी बहिणीच वाटतो, तुमच्याला सुद्धा लक्षात.
खूप रिलॅक्स फील होते.
ये देखो, ये दोनों बहनें, एक बहन अपने दूसरे बहन के क्या कर रही है?
सिर पे मालिश कर रही है,
हाँ, सिर पे मालिश कर रही है,
तेल लगा रही है.
तेल लगा के अच्छे से मालिश कर रही है.
तेल लगा के मालिश कर रही हूँ.
और ये जो मालिश करवा रही है वो आराम से बैठी हुई है.
तिचा मसाज करताना बघून हिला, ही छोटी सगळ्यात, शेंडी फळ म्हणता ना तसं हे शेंडे फळ आहे आमचं. आणि मग आधी तिला मी विचारलं तर नको म्हटली, पण ती म्हणे खूप छान वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं.
<laughs>
मग ही बोलली चल ना माझा पण करून दे गुड्डी ताई, तर आता हिचा पण मसाज करते. छान वाटतंय का ग?
खूप भारी वाटतंय, एकदम मस्त आहे.
मस्त ना?
खूप छान मसाज करते खरंच तू.
हा, मला पण छान
मस्त.
एकदम भारी.
वाटतंय लहान बहिणींची सेवा करून, नाही का? लहानपणी त्यांना खूप झोडलेलं आहे बिचारांना.
<laughs>
खरं एकदम खरं केस ओढून ओढून मारायची मला.
हिला खूप मारलंय, कारण ही ना ही खूप
मला लई केस ओढून मारायची.
मारलं का अशी करायची
हिने मला खूप मारलेलं आहे लहानपणी. ही मला खूप मारायची लहानपणी.
म्हणून आता तिची लाड.
मला सगळेच मारायचे, फक्त सीमाताई नव्हती मारत.
हा,
बिलाताई मारायची, बाळाताई मारायची मला.
तर आता यांची चालली आहे मसाज.
म्हणजे कसं होतं?
याच्यानंतर आरुताई तुमचं करायचं आहे का?
अजिबात नाही.
अजिबात नाही का? बरं करा मग. सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर भाऊजाई किचन ओटावरून गेली मागे. आणि दिवसा कसं यांच्या घरामध्ये खूप पाहुणे रावळ्यांची गर्दी आणि पूर्ण म्हणजे कंटिन्यू हा किचन चालूच असतो. आणि मग त्या म्हणता, गुड्डीताई आमच्याकडे घरात खूप पसारा आहे, खूप पसारा आहे, किचनचं शूट नका घेऊ, कारण की आता बहिणीला बघायला सारखे पाहुणे चालू असतात, त्याच्यामुळे सारखा ह्या गॅ गॅस म्हणजे हा दिवसभर त्यांचा गॅस बंद नसतो. एक झालं का एक, एक झालं का एक चालूच असतो, त्याच्यामुळे प्रचंड पसार असतो. पण मग आपण रात्री कसं सगळं आवरल्यानंतर नाही का आवरून घेतो. आता चालायचं, शेतकऱ्याचं घर म्हटलं म्हणजे असंच राहणार. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.